एल्फिन्स्टन point.
हां, आता ही कोयना नदी उगम आहे, तुम्हाला खाली दाखवतो.
हां.
ही खाली जावलीचं खोरे, केंद्रराव मोरेंचं गाव.
हां हां.
वर आहे ना गाड्या आपण उभ्या केल्या.
ठीक आहे, चालेल.
हा, ते मेन point. तिकडनं मग हे वर जाईल.
आपल्याला वर म्हणजे आपल्याला गाडी.
हे असं खाली आता हे बघता हेच की नाही डोंगर दरी. हा, आता इथे झरा झरा आहे बाबा, टायगर प्रिंट झरा आहे.
अर्थ टायगर स्प्रिंग कुठे आहे?
हा, खाली दाखवतो.
खाली आहे का? हम्म.
हे काळ्या खडकातनं पाणी येतं, दरीत नाही येतंय.
ती आजी पाणी देते ती.
त्याला वाघ झरा म्हणजे टायगर प्रिंट झऱ्याचं नाव आहे. ही जंगलामध्ये सगळी जनावर आहेत ना, तिथं पहिली पाणी प्यायला यायची,
ती आता घ्यायचं काय ते? हा.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणून हे नाव पडले वाघ झरा, टायगर प्रिंट झऱ्याचं नाव आहे.
हम्म, हम्म, हम्म.
खडकातनं पाणी येतं, आतमध्ये बघा झरा आहे, डोंगरातनं येतं, त्याला वाघ झरा टायगर प्रिंट झऱ्याचं नाव.
हम्म, हम्म, हम्म.
ते झाकण उचला बघू जरा आजी.
अब रात पाएंगे जब ये आएगा तो ठीक है.
ठीक आहे.
पाणी इथे घुसला सांगा ना झाकण जरा.
हा हा हा, त्याला झाकण दाखव बाय, जरा झाकण वर करून त्याला बघून दे म्हणजे.
टायगर झरा,
हा, थांबा, हा दाखव दाखव.
टायगर झरा. हम्म, हम्म, हम्म.
हा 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 हा.
टायगर झरा. ओके.
हम्म. खरोखर पाणी येते ना ते.
तर सीट point ना. State the Savitri River in which wife and child had drowned.
हां,
Arthur Seat is famous for floating of light objects in air. View from point. चला पुढे.
काय राम्या?
तो वर इकडे इकडे.
चला इथे उभं राहायचं.
हम्म, इकडे बघ.
इथे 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 उभं राहा. सगळे इथे समोर खालच्या पायरीवर उभं राहा.
आर्थर point फणस घेतलेला आहे. आर्थर point फणस.
पन्नास रुपयाला पॅकेट.
आर्थर point बघितलेले आहे आत्ताच. याने आमचे हे गाईड आहेत. तुमचं नाव काय?
रमेश आहे.
रमेश.
हां,
किती दिवसापासून हे काम करता तुम्ही?
दहा वर्षांनी.
दहा वर्ष झालं.
हां, जोरगाव, जोर.
हम्म, हम्म. कुठलं गाव? जोरगाव. हां हां हां, जोरगाव.
तुम्ही मंदिर पाहिलं ना, मंदिराच्या खाली गाव जोरगाव आहे.
हां हां, ते जोरमध्ये म, बरेचसे आता ते म फत मोहीम असते बघा.
हा, हे खाली जायला दोन तास, यायला दोन तास. हां
अ, स- मागच्या महिन्यात झाली, दोन महिन्यापूर्वी.
हां,
माहिती आहे का, प्रतापगडावरती येतात आणि मोहीम मोहीम ते जोरगाव त्यावेळेला आम्हाला उल्लेख ऐकला होता आम्ही की जोरगावामध्ये राहायची व्यवस्था करतात ते जे येतात बघा शिवसैनिक, आ, माहिती का दोन महिन्यापूर्वी.
हा आहे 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 माहिती आहे माहिती. हां हो हं, हो हा या परवा दिवशी आहे. हा आले ब- बरंच माझे मा माणसं इकडे गेले प्रतापगड गेले.
हं? हां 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 प्रतापगडावर
हां
ते आमचे एक मित्र आहेत सोलापूरचे, ते व्हिडिओ करतात.
हां हां
पण त्यांनी जोरगावातलं त्यांनी माहिती सगळी सांगितली.
हां
प्रत्येक ठराविक ठिकाणी ते वस्ती करतात, आठ दिवस ते प्रोग्राम खालून चालू राहतं ते.
हां हां.
काय हां हो बघतो बघ. एल्फिन्स्टन point.
ये इकडे.
क्लिअर क्लिअर दिसते.
खाली खाली हो. हो हो.
कळत नाही. ते हो, ते याने त्याने दाखवलेलं की ते आपण आता तिच्या मी ज्याचं शूटिंग.